दोन दिवसापूर्वी ज्या नगरसेवकांनी हो भाजपमध्ये माननीय रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रवेश केला आणि शहराच्या विकासासाठी म्हणून जातो म्हणून सांगून गेले परंतु मी सांगू इच्छितो की हे शहराच्या विकासासाठी गेले नसून हे स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या विकासासाठी स्वतः स्वार्थासाठी हे गेलेले आहे कारण अडीच वर्षामध्ये यांनी नगर नगरपंचायतीमध्ये स्वतःचाच स्वार्थ बघितला स्वतःचाच स्वार्थ पाहिला कुठच्याही कार्यकर्त्याला अडीच वर्षामध्ये विकास कामं कुठच्याही कार्यकर्त्याला यांनी न न देता आपण स्वतःच म्हणून कामं केली आणि स्वतःच म्हणून गब्बर झाले त्यामुळे हे हो स्वतःचा विकासच करू शकतात हे शहराचा गावाचा विकास करू शकत नाही दुसरी गोष्ट एक सांगता येते की मंदार शिरसाट यांच्याशी विनायक राऊत राऊत साहेब माझी खासदार हे फोनवर चर्चा करायची परंतु त्यांना एक सांगू इच्छितो त्यांचं अज्ञान प्रगत आहे याचं कारण मंदार शिरसाट हे नगरपंचायतचे गटनेते आहेत आणि माजी खासदार विनायक राऊत साहेब हे महाराष्ट्राचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सचिव आहेत ते गटनेत्याशीच बोलणार त्यामुळे गटनेतेशी बोलल्यानंतर गटनेत्याने वारंवार तुम्हाला सुखी सूचना दिलेली होती प्रवेश करण्या अगोदर चार दिवस माजी खासदार राहुल साहेब हे खास करून यांना भेटण्यासाठी कुडामध्ये आलेले होते का सर्व नगरसेवकांनी त्यांच्या भेटले या सगळ्या सर्व नगरसेवकांना त्यांनी विनंती केली तुम्ही कुठेही जाऊ नका तुम्हाला निधी कृती कमी करू देणार नाही निधी आम्ही आणून देऊ परंतु यांचं स्वार्थ एकच होता की स्वतःचा स्वार्थ असल्याने यांना हे प्रवेश पक्षामध्ये भाजपमध्ये प्रवेश केला तत्पूर्वी नगराध्यक्षपदाची जी निवडणूक झाली चोवीस जानेवारीला त्या श्रुतीवर्धन तुझ्या तुमच्या नगरसेविका अलिप्त राहिल्या आणि त्यांनी साथ दिली भाजपला त्या संदर्भात त्यांनी सुद्धा म्हटलंय की त्यांच्यावर कारवाई का केली नाही गटनेत्यांनी काय सांगाल कुडाळ नगरपंचायत गटनेते मंदार श्रिरसाट यांनी या ठिकाणी जर नगरसेवक ते गेलेले गद्दार नगरसेवक म्हणून असतील कारवाई केली नाही म्हणून तर हा आहे पुरावा जिल्हाधिकारी ओरोज या ठिकाणी ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे कारण ह्यांना पक्षांतर करायचंच होतं म्हणून हे अशी कुठेतरी कारणं सांगून कुठेतरी प्रवेश करायचा आणि आपलं आपलं घर भरायचं हे ते त्यांचं एक धोरण असल्याने त्यांनी हे खावल उचलली